नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. कल दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी जिल्हा पत्रकार संघ लोकशाहीला अभिप्रेत असणारी संघटना. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे वृत्तपत्र सुरू करीत मराठी पत्रकारितेची पायाभरणी केली. यामुळे हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. जिल्हाभरात ठिकठिकाणी पत्रकार दिन साजरा होत असताना बुलढाण्यात जिल्हा पत्रकार संघातर्फे आयोजित कार्यक्रमाने तमाम पत्रकारांच्या भावनांचा आदर करत पत्रकारितेच्या संघर्षाचा आढावा घेतला. नवनिर्वाचित नगराध्यक्ष पूजा गायकवाड यांचा सत्कार आणि पत्रकार कुटुंबियांसाठी आरोग्य शिबिर अशा दोन सत्रात झालेल्या कार्यक्रमात केवळ पत्रकार हा विषय केंद्रस्थानी ठरला. मान्यवरांनी आपल्या भाषणातून पत्रकार संघाचे कौतुक करत लोकशाहीला अभिप्रेत असणारी संघटना असल्याचे गौरवोद्गार काढले. नगराध्यक्ष पूजा गायकवाड यांच्यावतीने युवा नेते कुणाल गायकवाड यांनी उपस्थिती लावून आरोग्य शिबिराचे उद्घाटन केले. दीप प्रज्वलन आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर, आद्य संपादिका तानुबाई बिरजे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत बुलढाणा येथील पत्रकार भवनात कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रमुख उपस्थितीत अदिती अर्बनचे संस्थापक अध्यक्ष तथा दैनिक महाभूमीचे संपादक सुरेश देवकर, वैद्यकीय महाविद्यालयाचे वरिष्ठ अधिष्ठाता डॉक्टर कैलास जिने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार, उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ता अमोल हिरोळे, डॉक्टर अर्चित हिरोळे हे होते. पत्रकार संघ महिला सेलच्या मृणाल सावळे यांनी जिल्हा पत्रकार संघाच्या कामगिरीचा सखोल आढावा घेत प्रास्ताविक केले. शहराध्यक्ष राम हिंगे यांनी मान्यवर परिचय करून दिला. आरोग्य शिबिरासाठी योगदान देणाऱ्या डॉक्टरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. तदनंतर नवनिर्वाचित नगराध्यक्ष पूजा गायकवाड यांच्यावतीने कुणाल गायकवाड यांनी सत्कार स्वीकारला. पत्रकार ब्रह्मानंद जाधव यांनी मानपत्राचे वाचन केले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना कुणाल गायकवाड यांनी सांगितले की, बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच पत्रकारांच्या पाठीशी असतात. गतवेळी आरोग्य कार्ड काढून देत त्यांनी पत्रकारांच्या आरोग्याचा विचार केला असून पत्रकारांचे आरोग्य सुदृढ असणे समाजासाठी गरजेचे असल्याचे ते म्हणाले. यानंतर CS Birajdar वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जीने यांनीही आपले विचार मांडले. सूत्रसंचालन अभिषेक वरपे यांनी केले. तर आभार प्रदर्शनातून जिल्हाध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी मी केवळ नाममात्र असून संपूर्ण जिल्हा पत्रकार संघाच्या टीमचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. पत्रकार कुटुंबियांतील 100 जणांनी घेतला शिबिराचा लाभ. आरोग्य शिबिरात हृदयरोग, दंतरोग, नेत्ररोग यासह ECG चाचणी, शुगर यासह विविध तपासण्या करण्यात आल्या. उपस्थित डॉक्टरांनी मार्गदर्शन केले. जवळपास पत्रकार कुटुंबियातील 100 सदस्यांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. शिबिरासाठी doctor Deepak Katkar, doctor Abhilash Mali, doctor Prajwal Ambekar, doctor Praful Jaiswal, doctor Shailesh Vaishnav, doctor Mehul Thakkar, doctor Bhattacharya, doctor Syed Arshad, doctor Sainath Todkar, Mangesh Dalal, Nitin Shrivastava, Hemlata Bhimnade, doctor Priyanka Rathod, doctor Dheeraj Joshi, doctor Ninad Patil यांनी परिश्रम घेतले. हिरोळे फाउंडेशनतर्फे पत्रकारांना संविधान भेट. बुलढाणा शहरातील प्रसिद्ध उद्योजक तसेच सामाजिक कार्यकर्ते अमोल हिरोळे आणि डॉक्टर अर्चित हिरोळे यांनी पत्रकार बांधवांना संविधान प्रत भेट देऊन अभिनव सत्कार केला. सर्व पत्रकारांना पुष्पगुच्छ आणि शाल घालून त्यांनी आपुलकीने संवाद साधला. हिरोळे यांनी केलेल्या सत्कारामुळे पत्रकारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. रणजितसिंग राजपूत, पत्रकारांचा आवाज. देवकर, पत्रकारिता हा व्यवसाय अत्यंत आव्हानात्मक आहे. पत्रकारिता टिकवून ठेवत असताना पत्रकार देखील सक्षम बनला पाहिजेत, हा विचार करणे काळाची गरज आहे. पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजपूत यांनी सुरुवातीपासूनच तळागाळातील पत्रकारांच्या हिताचा विचार केला. त्यामुळे ते पत्रकारांचा आवाज बनलेत, असे गौरवोद्गार सुरेश देवकर यांनी काढले.
अमोल काका हिरवे साहेब आहेत, देवकर साहेब आहेत आणि माझे मोठे भाऊ आशिषभाई हिरोळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते रणजित भैया राजपूत आणि आमचे सावळेताई, तर मंचरूपी सर्वच मान्यवर मंडळी आणि पुढे उपस्थित सर्व पत्रकार वृंदांनो, तुमच्या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून तुम्हाला सर्व या ठिकाणी पत्रकारांना या ठिकाणी ओळखलं जातं. ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम पत्रकार या ठिकाणी करत असतात आणि 24 तास लोकांच्या सुखादुःखामध्ये या ठिकाणी तुम्ही हजर असतात आणि एवढ्या धावपळीच्या वातावरणामध्ये तुमच्या आरोग्याकडे लक्ष देण्याचं काम सर्वप्रथम ज्यांनी केलं असेल ते म्हणजे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड. मागच्या वर्षीच पत्रकार दिनानिमित्त 300 350 पत्रकारांचं विमा त्या ठिकाणी काढला गेला होता याच ठिकाणी. आणि पुनश्च एक वेळेस रणजित भाईंनी देखील हा खूप मोठा आरोग्याचं शिबिर आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सर्वांनी आरोग्याची चांगली काळजी घ्या, हा संदेश मी सर्व पत्रकारांना या ठिकाणी देतो. आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजू गायकवाड यांच्या वतीने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुम्ही सर्वांच्या मेहनतीने आज या बुलढाणा नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझी आई सौ पूजाताई संजय गायकवाड या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर या ठिकाणी तुम्ही सर्वांनी बसवलं. या ठिकाणी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.